नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्रजी वाचन करणार आहोत, शिकणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना अल्फाबेट्स येतात, capital letters and small letters. आपल्या शाळेच्या भिंतीवर पण आपण लिहिलेले कॅपिटल लेटर्स लिहिलेले आहेत आणि स्मॉल लेटर पण लिहिले आहेत. कुठलीही भाषा, जगातली कुठलीही भाषा शिकायची असेल तर त्या भाषेचा आपल्याला जो मूळ पाया असतो तो असतो शब्दार्थ. काय असतो? शब्दार्थ. जेवढे नवीन भाषेचे शब्द तुम्ही शिकाल तेवढी ती भाषा तुम्हाला पटकन अवगत होते. आणि म्हणून वेगवेगळी भाषा शिकायची असेल तर तुम्हाला त्या भाषेचा शब्दसाठा, शब्दार्थ, व्याकरण या सगळ्या गोष्टीची तुम्हाला जाणीव असली पाहिजे, तुम्हाला यायला पाहिजे, तर जगातली नवीन भाषा तुम्हाला शिकता येते. आता आपली मातृभाषा, आपली मातृभाषा, आपली मदर टंग कोणती आहे? मराठी. आपली मायबोली कोणती आहे? मराठी. मग आपण मराठी बरोबर पाचवी पासून आपल्याला हिंदी सुरू झाली आहे, आपण हिंदी पण शिकतो. आणि पहिलीपासून इंग्रजी आहे आपल्याला. काय आहे? इंग्रजी आहे. आता बघा, जशी आपल्याला मराठी हिंदी महत्वाची आहे तशीच आपल्याला इंग्रजी भाषा सुद्धा येणं, वाचता येणं, लिहिता येणं अतिशय महत्वाचं आहे. जर तुम्हाला ती भाषा नाही आली तर तुम्हाला पुढे जाऊन बऱ्याच नोकरीच्या म्हणा, व्यवसायाच्या म्हणा संधी कमी होतात. आणि म्हणून मग तुम्हाला ही भाषा पण आली पाहिजे. कोणती? इंग्रजी भाषा, बरोबर? मग इंग्रजी भाषा शिकायची तर तिच्या अगोदर आपल्याला मूळ अक्षरे शिकावी लागतात. इंग्रजी भाषेचे मूळ अक्षरे किती आहेत? सव्वीस. किती आहेत?
सव्वीस.
सव्वीस आहेत. किती आहेत?
सव्वीस.
सव्वीस आहेत, बरोबर? सव्वीस म्हणजेच ट्वेंटी सिक्स. सव्वीस आहेत. सव्वीस कोणते कोणते आहेत? तर A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. हे सव्वीसला सव्वीस अक्षर तुम्हाला एकदा लिहायला आले, वाचायला आले की मग तुम्ही शब्द ऑटोमॅटिक तयार करू शकता, वाचू शकता, लिहू शकता. मग आज आपल्याला सोपे सोपे शब्द वाचायला शिकायचे. तर या सव्वीस मध्ये पुन्हा अक्षराची फोड केलेली आहे. त्याच्यामध्ये पाच आहेत वॉवेल्स. काय आहेत? हा, how many vowels are in English? Five. How many? किती? फाईव्ह. पाच वॉवेल्स आहेत. ते कोणते कोणते आहेत? Which they are? A, A E I O U. These are the vowels.
How many vowels are in English? Five vowels are in English. There are five vowels. हे पाच काय आहेत? स्वर आहेत. काय आहेत? स्वर आहेत. वॉवेल्स, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? वॉवेल्स. मग with the help of vowels we make words. या वॉवेल्सच्या सहाय्याने आपण शब्द बनवतो. वॉवेल्स पाच आहेत, मग सव्वीस मधून पाच गेले, किती राहिले खाली? एकवीस, बरोबर. Twenty one are consonant. Twenty one are consonant. मग पाच वॉवेल्स आहेत आणि ट्वेंटी वन काय आहेत? कन्सनंट आहेत, व्यंजन आहेत. काय? त्याला कन्सनंट म्हणतात. काय म्हणतात? कन्सनंट म्हणतात. ओके. हा, मग आपल्याला त्या कन्सनंट आणि वॉवेल्सच्या सहाय्याने शब्द तयार करायचे असतात, शब्द लिहायचे असतात. कुठलाही शब्द, इंग्रजीमधला कुठलाही शब्द हे वॉवेल्स आणि कन्सनंट एकत्र आल्याशिवाय तयार होत नाही. ए हे अक्षर शब्दांच्या मध्ये असणारे शब्द आज आपण बघणार आहोत. ए हे अक्षर कुठे असणार आहे? शब्दाच्या मध्ये. Read words with A sound in middle, म्हणजे मध्यभागी ए असताना शब्द कसे वाचायचे ते आज आपण पाहणार आहोत. बघा आता कोणतं अक्षर आहे? बी. हे ए आणि हे टी. आता बघा मिडलला काय? मिडलला म्हणजे मध्यभागी कोणतं अक्षर आहे? ए. आपल्याला कोणते शब्द शिकायचे? ए चे. मग आता बी चा आवाज, बी चा साऊंड ब, ब. बी चा साऊंड काय होतो? ब. हा, मग ब आ टीचा साऊंड ट. साऊंड म्हणजे आवाज, साऊंड म्हणजे आवाज. मग याला वाचायचं कसं? ब ॲ ट, बॅट. कसं वाचायचं? ब ॲ ट, बॅट. हा, बघा आता, बघा आरचा साऊंड, आरचा साऊंड म्हणजे आवाज. आरचा आवाज काय? र, र ॲ ट, रॅट, बरोबर? र ॲ ट, रॅट.
क ॲ ट कॅट. काय झालं? शाबास. तुम्हाला येते की वाचता?
M M
म ॲ ट मॅट. यमचा साऊंड म, ए एचा साऊंड ॲ, एचा एचा साऊंड काय आहे? एचा साऊंड काय? ॲ. अ ला अर्धचंद्र ॲ किंवा ऍपलचं ॲ. मग म ॲ ट मॅट, बरोबर? बघा आता प ॲ न, प ॲ न पॅन,
Wound back, wound back, wound back.
र ॲ न र ॲ न. सोपं आहे की नाही? म्हणजे तुम्हाला आता ए वरचे शब्द वाचता येतात, बरोबर? येतात की नाही? म्हणजे ए ए एचा साऊंड आहे ॲ, मग ब ॲट बॅट, र ॲट रॅट, प प पी पी पीचा आवाज प, प ॲन पॅन. हा, आणखी काही शब्द बघूया आपण, चालेल ना?
Bed.
ब ॲ
Bag.
ब ॲ ग बॅग, बरोबर?
Cat.
ट ॲ ग टॅग, हा बरोबर. म एन न, क एन can. सीचा आवाज क, एचा आवाज ॲ आणि एनचा आवाज न.
Can.
क ॲ न. काय झालं? क एन can. र एन म एन ब ॲट र ॲट
Map.
म ॲट ड एम
Dam. Map.
म ॲप फ एन स ॲड फ एन फ ॲट प ॲट म एम क ॲप ट ॲग फ ॲड ड ॲड डॅड. है ना? सोपं आहे की नाही? शब्दाच्या मध्यभागी ए असणारे शब्द आता मी कसे वाचायचे तुम्हाला शिकवले. शिकवले की नाही? तुम्हाला वाचता येतील? कोण वाचेल? हा, साक्षी. ये साक्षी.
मन.
बघा, आता ही साक्षी आहे आणि साक्षी तुम्हाला काय करेल? ए या वॉवेलचे शब्द वाचून दाखवेल. हा, वाच
K N can, R N ran, M N man, B at bat, R at rat, M at mat, D M dam, M app map, O M O N van, S ad sad, F N fan, H at fat, P at pat, M M M ma'am, K app cap, T ag tag, H ad had, D ag.
मोठ्याने. शाबास. हा, पुन्हा कोण वाचतंय?
Sir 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 sir.
हा हा, येस, चल.
क एन can, र एन रॅन,
असे दिसू दे तिकडं. तू पण.
म एन मॅन, ब ॲट बॅट, र ॲट रॅट, म ॲट मॅट, ड एम डॅम, म ॲप मॅप, व एन व्हॅन, स ॲड सॅड, फ एन फॅन, प ॲट प ॲट पॅट, म एम मॅम, क ॲप कॅप, ट ॲग टॅग, ॲड हॅड, ड ॲ ड डॅड.
ड ॲड हा, ओके ओके ओके. आता आपल्याकडे वेळ कमी आहे, तुम्हाला सगळ्यांना वाचता येतंय आणि तुम्ही ऐका ऐका, घरी जाऊन हे शब्द परत लिहून काढायचे आणि वाचून काढायचे. Okay. Read words with E sound in middle, म्हणजेच शब्दाच्या मध्यभागी ई असल्यानंतर शब्द कसा वाचायचा ते आज आपण शिकणार आहोत. तुम्हाला माहित आहे की आपल्याकडे इंग्रजी भाषेमध्ये पाच वॉवेल्स आहेत. किती वॉवेल्स आहेत? आणि ए वॉवेल्सचे तुम्हाला शब्द वाचन येतात, बरोबर येतात ना? आता थोड्या वेळापूर्वी आपण शिकले तर त्याचा ए चा साऊंड असताना कसे शब्द वाचायचे हे आपण शिकलो आहोत. आता आपण ई साऊंड असताना कसे वाचायचे हे बघूया. ई साऊंड मध्यभागी असताना शब्द कसे वाचायचे हे आज आपण बघणार आहोत. ई चा साऊंड आहे ए, एडका ए. जिथे जिथे ई असेल तिथे तिथे तुम्हाला उच्चार करायचा त्याचा ए. ई चा उच्चार काय करायचा आहे? ए. काय करायचा आहे? ए. मग आता बघा, read words with E sound in middle, म्हणजेच शब्दाच्या मध्यभागी ई असताना शब्द कसे वाचायचे हे आज आपण पाहणार आहोत. सोपं आहे. ईचा आवाज पक्का लक्षात ठेवायचा. ईचा साऊंड काय नामदेव? ईचा साऊंड काय? ए. म्हणजे जिथे जिथे ई असेल तिथे तिथे ई नाही म्हणायचं, त्याला काय म्हणायचं? ए. काय म्हणायचं? ए. बी चा साऊंड ब, बी चा साऊंड, ई चा साऊंड ए. ब ए बे, ब ए बे. काय झालं? ब ए बे. आणि डी चा साऊंड ड, डी चा साऊंड ड. मग ब ए ड, बेड. बी चा साऊंड ब, ई चा साऊंड ए, ग, प एन ए एस, प ए ट, ज ए ट, ल ए ग, ह एन, र ए ड, न ए ट, ब एल. बघा इथं काय? ब ए ल. आता इथं दोनदा एल आहे, दोनदा एल आहे, दोनदा एल म्हणजे दोनदा ल आहे, परंतु याचं दोनदा ल म्हणायचं नाही, फक्त एकदाच ल उच्चार घ्यायचा. मग ब एल ट एल फ एल स एल व एल वेल.
ईचा साऊंड ए, ईचा साऊंड ए, ईचा साऊंड ए. आणि एचा साऊंड काय होता रे मग? ॲ, ॲ, ॲ. एचा साऊंड काय होता? ॲ. सगळे मॅ मॅ करायला लागले. हा, एचा साऊंड ॲ होता. आणि आता हे दुसरं आपण अ, स्वर बघायलो ई. मग ईचा साऊंड आहे ए. मग ब ए ड, ब ए ग, प ए न, के एस, प ए ट. कोण वाचायला येते? हा, थांबा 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 थांबा. हा हा, आता यु- युवराज येईल. युवराज, चल, हाय कर कॅमेराला. हा, शाबास.
ब एड बेड, ब एन
ब ए ग,
बेग, ब प एन पेन.
प प हा, शाबाश. य.
ए.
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 स.
स.
एस. हा.
प ए ट.
पेट. ज.
ज ए ए ए ट.
जेट. ल.
ल ए ग लेग.
ह.
ह ए न.
हेन.
र ए
ड.
ड रेड.
न.
न ए ट नेट. एल.
शाबास. हा, तुला कोण वाचतंय? हा.
ब एड बेड.
मोठ्याने.
ब एड बेड.
तिथं आवाज गेला पाहिजे तुझा.
वेग, प एन पेन, य ए ट जेट, ए ग लेग, ब एन हेन, र ए र ए ड रेड, एट नेट, ब एल बेल, एल टेल, एल फेल, स एल
ड. व.
व एल.
हा, शाबास. चला रे. हा. मित्रांनो, आपण इंग्रजी वाचन शिकतो आहोत आणि त्यामध्ये ए हे साऊंड मिडलला असणारे शब्द आपण वाचले, ई हा साऊंड मिडलला असणारे शब्द आपण वाचले. आता आपल्याला शिकायचं आहे I. I हा साऊंड शब्दाच्या मिडलला असताना कसं वाचन करायचं, त्याबद्दल आज आपण शिकणार आहोत. तर तुम्हाला ए ई I O U हे पाच वावेल्स शिकायचे आपल्याला. आपण आतापर्यंत दोन वावेल्स शिकले. आता आपण तिसरा वावेल्सचं कसं वाचन करायचं हे आज आपण शिकणार आहोत. मग आय, आयचा उच्चार.
आयचा उच्चार किंवा आयचा साऊंड ई. उच्चार म्हणा, साऊंड म्हणा, आवाज म्हणा, एकच अर्थ आहे त्याचा. आलं लक्षात? आय असलं की काय म्हणायचं त्याला? ई. त्याचा उच्चार कसा करायचा? ई. ब ई बी, ब ई बी. आणि जी चा साऊंड ग, बी ग. डी चा साऊंड ड, ड ई ड, डी ड. प ई न, ई न. ट ई टी न, ल ई प, ली प. प ई ग, पी ग. म ई स, फ ई न, ई न. फ ई ग, फी ग. न ई ब, नाही नाही नाही, न ई ब, नी ब. हे बी आहे, डी नाही. बी चा साऊंड ब आणि डी चा साऊंड ड. हे न ई ब, नी ब. फ ई ट, ट ई म, ब ई ल, ग ई ल, फ ई ल. सोपं आहे की नाही? अगदी सोपं आहे. कोण वाचेल? हा हा, दीपाली चल, दीपाली. हा, शाबास. हा.
ब ई ग बी ग ड ई ड डी ड प ई न पी न ट ई म टी न ल ई प ली फ ई ग पी ग म एक्स मिक्स फ ई न फी न फ ई ग फी ई ब नी ब फ ई ट फीट ट ई म टी म ब ई ल बिल ग ई ल गिल ह ई ल हिल.
हा, कार्तिकी शांत बस. शाबास. काय बाबा? हा, श्रीकांत, श्रीकांत. हा, श्रीकांत येईल. हा, वर्ग तिसरीचा श्रीकांत, चौथीचा. हा, श्रीकांत वाचेल बघा आता. हा.
ब ग बी ग ड ई ड डी ड प न टी न ट न टी न ल फ ली प प ग पी ग म एक्स मिक्स फ ल फ न फी न फ ग फी ग न न ब नि ब फ इ ट फीट ट ई ट टी टी म टी ट म टी म ब ल बिल ग ल गिल ह ल.
ट ई म, टी म. पाच वॉवेल्स पैकी चौथा वॉवेल शिकणार आहोत, ज्याचं नाव आहे ओ. काय? एचा साऊंड बघितला ॲ, ई चा साऊंड बघितला ए, आय चा ई आणि ओ चा आहे ऑ. ऑफिसचं ऑ, ऑरेंजचं ऑ, है ना? जिथे जिथं ओ दिसेल शब्दामध्ये तिथे तिथं काय म्हणायचं त्याला? अ म्हणायचं. काय म्हणायचं? काय म्हणायचं? कार्तिकी लिहू नको. काय म्हणायचं? आ न, आ म. आता जी आहे, जी चा साऊंड असते ग. जी चा साऊंड आहे ग. ग आ ड गॉड. क आ ब कॉब. ड आ ट. जे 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 चा साऊंड आहे ज. ज आ ब जॉब. न आ ट क आ ट प आ ड ड ऑ ग
God.
Ox. फ ऑक्स. ब ऑक्स. ट ऑस. बघा इथं डबल एस आलंय. डबल एस आला तरी एकदा स म्हणायचं, नाहीतर ट अ स स असं म्हणायचं नाही.
Talks.
ट अ स स असं म्हणायचं का? नाही. कसं म्हणायचं त्याला? ट अ स. टॉस. तुम्ही बघा, अं, एखादी खो खोची मॅच, क्रिकेटची मॅच, कबड्डीची मॅच जर पाहिली तुम्ही तर अंपायर काय करतात, जेव्हा दोन संघ समोरासमोर येतात मग कोणी खेळायचं अगोदर हा फैसला कशावर करतात? टॉसवर करतात ते, है ना?
असं आहे.
एक टॉस म्हणजे एक नाणं घेतात, पैसा घेतात आणि त्याला काय करतात, असं हवेत उडवतात आणि मग आपण हा चीत किंवा पट, हेड टेल असं म्हणतात त्याला, है ना?
बस उडीचा मग आपला भारत चीत पडत.
आणि म्हणून toss, T O S, toss. ल अ स लॉस.
यस.
कळलं कसं वाचायचं? सोपं आहे की नाही?
हो सर.
ओ असले की त्याचा उच्चार काय करायचा? अ. काय करायचा? अ. कोण असते आता? मराठी हाय कर. हा बस.
आन आम ग आड वाड ग आ ब ड आट डॉट न न आट नॉट क आट कॉट ग आ ब
ये जाते.
प प पॉड पॉड.
ड ऑग डॉग. ऑक्स. फ ऑक्स फॉक्स.
फ
ब ऑक्स बॉक्स. ट ट अस टस. ल आस ल.
हा हा मंगेश ये. मंगेश. हा मंगेश बघा आमचा इकडे बघ मंगेश. मंगेश ना नुकताच बालाजीला गेला होता. त्याने बालाजीला केस अर्पण केलेले आहेत, अर्थात टकली केलेली आहे. हा आता मंगेश वाचा.
अ आम
हा हा ऐका ऐका. हा ए ऐका.
आट गाय. ड
ड ड
ड आट डॉट. आट कॉट. प आर ब ट आ
ग.
ग डॉग.
ज्यावेळेस ए शब्दाच्या मध्ये असते त्यावेळेस शब्द कसे वाचायचे हे पाहिलं. ई I O आणि आता यू चा आवाज काय आहे? अ. अ आहे अ. म्हणजे शब्दामध्ये जिथं जिथं यू दिसेल तुम्हाला तिथे तिथे काय वाचायचं तुम्हाला? अ. काय वाचायचंय शिवानी? काय वाचायचंय? अ. Read words with U sound in middle. म्हणजे शब्दाच्या मध्यभागी यू अक्षर असताना त्या शब्दाचा उच्चार कसा करायचा हे आज आपण शिकणार आहोत. सोपं आहे अगदी, काय अवघड नाही. बी चा साऊंड काय? ब. आणि यू चा साऊंड काय? अ. ब अ ट. ब अ ट. चा साऊंड काय? क अ ट. र अ ग. फ अ न. फ अ ग. ह अ ट. अ प. क अ प. क प. ब अ स. र अ ब. म अ ड. स अ न. ग अ न. क अ ल. ड अ ल. ड ल. ड. हा
ब अ ट बट.
हा.
क अ ट कट. र अ ग रग.
फ अ न.
फ फ अ न फन.
ह
ह अ ग र ग.
ग हग.
ह ग.
हा, ह अ ग, हग, हग, हग म्हणजे मिठी मारणे.
ह. ह. ग ह ब.
हग म्हणजे काय?
ग.
हा, दुसरं काही अर्थ करू नका.
ग अ न ग न.
हा, गण डिश गोळ्या घालायची गण. हा. क अ ल ड अ ल. हा, स्वरा ते कर.
ब.
इकडे हाय कर. हा
ड अ ट ब ड. क अ ट क ट.
हा
र अ ग र ग.
हा, हे बोल नका रे.
फ. फ अ न फ न. ह अ ग ह ग. ख अ ह.
हो
ह अ ट ह ट.
हो.
अ अ प अ प. क अ प क प. ब अ स बस. र अ ब रब. म अ ड म ड. स एस.
स अ न.
स अ न सन. ग अ न क अ ल कल. ड अ ल ड.
शाबास, काय वाजवा. हा, अश्विनी हाय कर. हा,
ब अ ट ब ट. क अ ट क ट. र अ ग र ग.
हे हाय कर रे.
फ अ न फ न. ह अ ग ह ग. ह अ ट ह ट. अ क प क प.
अ प.
ब अ स ब स. र अ ब र ब. म अ ड म ड. स अ न स न. ग अ न ग न. क अ ल क ल. ड अ ल ड.
शाबास, टाळ्या वाजवा.